तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत नंदिराज बाईक बुल एजन्सी ढेकनमावा येथे आणि आज आपण इथे पाहणार आहोत की एकदम बैलजोडीच्या खर्चामध्ये शेतीतील सर्व कामं करणारे यंत्र या नंदिराज बाईक बुल एजन्सी ढेकनमावा यांनी एका बैलजोडीच्या खर्चामध्ये शेतीतील सर्व कामं करणारे यंत्र बनवलेलं आहे. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. यांनी मित्रांनो बाहेर राज्यातही जाऊन या यंत्राचा शोध लावला आणि माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यापर्यंत यांचं जे यंत्र आहे, आज जवळपास 50 ते 60 म्हणजे 100 शेतकरी असतील तर त्यामधल्या 60 शेतकऱ्यांकडे यांचं यंत्र आहे आणि एकदम शेतकऱ्यांकडेही चांगल्या पद्धतीने यंत्र काम करते, कुठलाही बिघाड येत नाही. तर चला मित्रांनो, आज आपण त्याची माहिती घेऊया. नमस्कार, आम्ही आज तुमच्याकडे तुमच्या एजन्सीवर येण्याचा जो मुद्दा आहे तो आम्ही तुमचे यंत्र एका शेतकऱ्याकडे पाहिले आणि त्यानंतर आम्हाला असं वाटलं की बाबा तुम्ही त्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की मी 4 वर्षापासून यांचं यंत्र वापरतोय, कसल्याही प्रकारचा बिघाड नाही यामध्ये आणि एकदम बैलजोडीच्या किमतीमध्ये तुम्ही यंत्र बनवताय, त्यासाठी आम्ही तुमच्या एजन्सीवर आलेलो आहोत. तुम्ही हे जे यंत्र बनवलेले आहेत ते तुम्ही बाहेरून मागवता, त्याचे पार्ट मागवता का फक्त बाहेरून पार्ट मागवून इथंच तयार करता?
सगळे स्पेअर पार्ट वेगवेगळ्या ठिकाणाहून मागवावे लागतात समजा.
हो हो हो
जसं की समजा टायर आम्हाला दिल्लीवरनं मागवावं लागतात, फवारणी यंत्रात साहित्य गुजरातवरनं मागवतो, काही मध्य प्रदेशवरनं येतं हायड्रोलिकचं वगैरे साहित्य, काही राजस्थानवरनं येतं.
हो हो हो
म्हणजे असं वेगवेगळ्या राज्यातून जिथली जी स्पेशालिटी आहे तिथलं ते एकत्रित करून आपण शेतकऱ्यांना एकत्रित जोडून देतो.
हो म्हणजे तुम्ही इतर राज्यातून हे पार्ट मागवून तुमच्या हे जी एजन्सी आहे, ठिकाण आहे ढेकणमावा येथे, इथं तुम्ही ते पूर्णपणे सेटअप बनवता.
हो, बरोबर. हो, नक्कीच.
हो
आणि दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे, आतापर्यंत महाराष्ट्रासह 4 राज्यात हे दिलेलं आहे.
हो हो
म्हणजे मध्य प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटका असेल आणि आंध्रा असेल, या 4 राज्यामध्ये सुद्धा नंदिराज पोहोचलेला आहे.
हो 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 हो.
ही आपल्या महाराष्ट्रवासियांसाठी, आपल्यासाठी फार गौरवास्पद गोष्ट आहे.
तर पहा मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, मी मगाच सांगितलं जर 100 लोक धरले आपण तर 60 शेतकऱ्यांपाशी यांचं यंत्र पोहोचलेलं आहे. हे 60च नाही मित्रांनो, तर अगदी 4 राज्यात हे यांचे यंत्र पोहोचलेलं आहे. म्हणजे या यंत्रामध्ये काय आहे आणि हे यंत्र किती मध्ये आहे, हे यंत्र चालतंय कसं, हे त्यांच्याकडून आपण सगळी माहिती घेणार आहोत.
आणि म्हणजे आता हे यंत्र देताना आपण शेतकऱ्यांना थोडासाही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली.
हो.
जसं की आता समजा समोर इथं जी यंत्र दिसत आहेत तुम्हाला, हे ऑलरेडी बुकिंग आहेत समजा, म्हणजे एक काही अमरावती, काही बुलढाणा अशा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे.
हो. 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 हो.
ते अगोदर आम्ही सगळं तयार करून ठेवतो.
हो.
ते तयार केल्यामुळं शेतकरी इथं आल्यानंतर फक्त बाईकला जोडण्याचं काम बाकी ठेवतो, की जे की आम्ही म्हणजे जर आता उदाहरणार्थ सपोर्ट आता हे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी आम्ही पुढील आठवड्यात बोलवले आहे, तर त्याला हायड्रोलिक मॉडेल आम्हाला जोडून द्यायचं आहे.
हो. हो.
त्या हायड्रोलिक मॉडेलची सगळी तयारी आम्ही सगळी प्राथमिक आधी करून ठेवली आहे.
हो. हो.
मग शेतकऱ्यांनी फक्त काय करायचंय, ज्या दिवशी आम्ही त्यांना बोलू त्या दिवशी एखाद्या बोलेरो पिकअप किंवा अशोक लेलँड पिकअप मध्ये मोटरसायकल टाकायची आहे आणि सकाळी 9 वाजता फक्त आमच्या शॉपवरती इथं पोहोचायचं आहे.
हो. हो. हो.
9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत आम्ही सगळे यंत्रणा जोडून त्यांना टेम्पो मध्ये लोड करून वन डे म्हणजे एकाच दिवसामध्ये शेतकऱ्यांना आम्ही वाटत लावतो.
हो. हा.
याच्यामुळे शेतकऱ्याचा मानसिक, आर्थिक आणि सगळ्याच प्रकारचा त्रास वाचतो. म्हणजे जेणेकरून एकदा बघायला यायचं, दुसऱ्यांदा बुकिंगला यायचं, तिसऱ्यांदा न्यायला यायचं, परत आम्ही तारखावर तारखा वाढून द्यायच्या, असा प्रकार आमच्याकडे कधीच घडत नाही.
हो.
ज्या तारखेला आम्ही बोलवतोय त्या तारखेला वन डे मध्ये आम्ही शेतकऱ्यांना डिलिव्हरी देतोय आणि ही याचा आम्हाला निश्चितच अभिमान आहे की आम्ही दिलेला शब्द पाळतोय.
हो. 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 तर पहा बांधवांनो, यांच्याकडं आपल्याला पाहण्यासाठी म्हणजे इथं दोनच यंत्र आहेत आणि ते सुद्धा बुकिंग आहेत. तर आज आपण यंत्र बुकिंग आहे त्यांचे, जर तुम्ही एका दिवसात आलात तर तुम्हाला एका दिवसातही उपलब्ध करून देतात यांचे जे यंत्र आहे ते. तर आज आपण मित्रांनो यांची एजन्सीच नाही तर यांनी ज्या शेतकऱ्याला यंत्र दिलेलं आहे त्या शेतकऱ्याचा अनुभव आणि त्या शेतकऱ्याकडे जाऊन त्यांची माहिती घेणार आहोत की बाबा यांच्या यंत्राबद्दल जे अनुभव आहे तुमचा चार. तर बांधवांनो, याच्यानंतर आता आपण डायरेक्ट ज्यांच्याकडे यंत्र आहे अशा शेतकऱ्याकडे जाणार आहोत. तिथं तुम्हाला आम्ही डेमो करून दाखवणार आहोत, म्हणजे शेतीमध्ये यंत्र चालतंय कसं आणि त्या शेतकऱ्याचा अनुभव म्हणजे जो शेतकऱ्यांनी यंत्र घेतलेलं आहे त्यांच्या म्हणजे त्या यंत्रामध्ये काय बिघाड आहे, किती दिवसापूर्वी घेतलेलं आहे, किती दिवस झालं वापरताय, त्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण आहे का, की बाबा इतर शेतकऱ्यांना घेण्यासाठी म्हणजे इतर शेतकऱ्यांना घेण्यासाठी यांची जी म्हणजे यांनी यंत्र बनवलेलं आहे जी क्वालिटी आहे ती चांगली राहील का. तर चला मित्रांनो, भेटूया डायरेक्ट शेतकऱ्यांकडे.
तू बी उभा राहिला तरी जमतंय.
नाही, काय अडचण नाही.
राहा ना, म्हणजे ताकद कळते.
नाही नाही, बाळासाहेब राहा तुम्ही. बांधवांनो, आपण आता ज्यांनी यंत्र घेतलेलं आहे म्हणजे असे शेतकरी आपल्या समोर आहेत, तर या यंत्राबद्दल आपण यंत्र कसं चालतंय, त्यात काय प्रॉब्लेम येतो का, त्यात मायलेज म्हणजे एका एकराला किती खर्च येतो, त्यात त्यांनी घेतलं किती रुपयाला, हे सगळं शेतकऱ्यांना विचारणार आहोत. तर काका, काय नाव आपलं?
चंदन सिंग गोपाल सिंग ठाकूर.
तर हे जे यंत्र आहे तुम्ही म्हणजे किती दिवसापूर्वी घेतलेलं आहे?
4 वर्षापूर्वी घेतलं.
4 वर्ष झालं. 4 वर्ष झालं तर म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काय काय काम करता?
याच्यामध्ये पाळी होती, कोळपण होती, पेरणी होती, फवारणी होती आणि 5 क्विंटल वजन घेऊन जाणं ट्रॉली सुद्धा त्याच्याबरोबर आहे.
हो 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 हो. म्हणजे पहा मित्रांनो, हे जे एक यंत्र आहे यामध्ये तुम्हाला शेतीत, आधुनिक शेतीत जे काम आहेत ते सगळे काम होणार आहेत. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारचं बाहेरचं यंत्र असो, बाहेरचे ट्रॅक्टरवाले असो, नांगरटवाले असो, बोलवायची काही गरज नाही. हे एक यंत्र तुमची सगळी शेती भागवणार आहे. आणि काका, आपण जर पाळी लावली तर एका एकराला याला म्हणजे पेट्रोल किती लागत?
1 लिटर लागत.
एका एकरामध्ये एका लिटर मध्ये भागून जातं.
1 लिटर. हो.
आणि तर याची म्हणजे सर्व्हिसिंग असेल की बाबा गाडीची सर्व्हिसिंग असेल, याचे जे काही पार्ट असतील त्याची सर्व्हिसिंग जी आहे ते किती दिवसाला करायला पाहिजे मिनिमम?
आता गाडीची सर्व्हिसिंग आहे तर मी वर्षाला एकदाच करतो.
एका वर्षाला एकदा. आणि या यंत्रामध्ये म्हणजे तुम्ही आता
त्याच्या अजून तर त्याचं काही झालेलंच नाही, तर त्याचं करू काय आता?
म्हणजे 4 वर्ष झालं या यंत्रामधले या यंत्रामध्ये कसल्याही प्रकारची अडचण आलेली नाही आणि एकदम सुरळीतपणे तुमचं चालू आहे.
हा. हो.
चालेल. तर पहा मित्रांनो, हे जे शेतकरी बांधव आहेत 4 वर्ष झालं यंत्र वापरतायत, त्यामध्ये कसल्याही प्रकारचा म्हणजे बिघाड झालेला नाही. आणि एका एकरामध्ये फक्त 1 लिटर पेट्रोल खातं. आणि हे पाळी असल, पेरणी असल, फवारणी असल, त्यानंतर आपल्याला शेतातून मार्केटला जाण्यासाठी बाहेर माल काढायचा असेल त्यासाठी इथं त्यांच्या या यंत्रामध्ये त्यांनी त्याच ट्रॉली पण बनवलेली आहे. तर बाहेरून म्हणजे तुम्हाला एक यंत्र जर घेतलं बाहेरून काहीच म्हणजे कोणत्याच कुठल्याच ट्रॅक्टरवाल्याला बोलवायची गरज नाही, हेच यंत्र तुमची सगळी शेतीची मशागत करणार आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारचं यंत्र आहे. तर आपण आता याची किंमत किती आहे, हे जी दुकानदार आहेत किंवा त्यांच्याकडे यंत्र मिळत आहेत त्यांना विचारणार आहोत. ह्यात हे एक आहे, त्याच्यानंतर हे एक मशीन आहे आणि तिथं ट्रॉली आहे. तर ह्या तिन्हीची मिळून किंमत किती आहे, म्हणजे शेतकऱ्यांना तुमच्याशी संपर्क साधायला?
बरोबर. नावा म्हणजे नावाप्रमाणेच नंदीराज आहे.
हो.
बैलजोडीच्या किमतीमध्ये तुम्हाला बसेल.
हो.
साधारणतः चांगल्या प्रकारची, उत्तम प्रकारची जर बैलजोडी तुम्ही घ्यायला गेलात तर आज लाख ते 1.25 लाख रुपये लागतात.
हो, हो. हो.
तर माझं 1,27,000 मध्ये पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, वखरपाळी, कोळपणी आणि ट्रॉली हे सगळी अवजार शेतकऱ्यांच्या जुन्या मोटरसायकलला reverse gear system, hydraulic system सह मी जोडून देतो.
हो. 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 हो.
म्हणजे बोले तैसा चाले, म्हणजे जसं बोलतो आम्ही की नावच फक्त नंदीराज नाही तर त्याची किंमत सुद्धा वाजवी ठेवली.
हो. हो. हो.
आणि मगाशी मी तुम्हाला जसं चाऱ्याची किंमत सांगितली की 1,08,000चा फक्त चारा खाऊ घालतो बैलांना, तसं मिनी ट्रॅक्टरचं जर एवढा सगळा सेटअप तुम्हाला शेतकऱ्यांना गोळा करायचा म्हणलं, पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी, ट्रॉली, तर शेतकऱ्यांना 10 लाख रुपये किंमत मोजावी लागते.
हो. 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 हो, 100.
आणि 10 लाखाचं एक वर्षाचं बँकेचं व्याज 1 लाख रुपये आहे.
हो.
म्हणजे ट्रॅक्टरच्या व्याजाच्या किमतीत, बैलजोडीच्या चाऱ्याच्या किमतीत हे अवजार शेतकऱ्यांना मी उपलब्ध करून देतोय.
हम्म. हो. हो.
आणि विशेष म्हणजे बैल फवारणी करू शकत नाहीत, हे फवारणीचं काम जास्तीचं करतंय, कांदा कपाशी लागवडीचं काम जास्तीचं करतंय.
हम्म. हा. हो. हो. हो.
फक्त शेतकऱ्यांना आता आधुनिक तंत्राची सोबत घेणं गरजेचं आहे.
हो. हो. हो.
कारण माझं वारंवार आवाहन आहे, जसं HMT घड्याळ, अँबॅसेडर कार हे प्रचंड गुणवत्ता असूनही आज बंद का पडले, तर त्याचं उत्तर फक्त येतंय की त्यांनी स्वतःमध्ये बदल न केल्यामुळे.
हो. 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 हो.
नोकिया मोबाईल, म्हणजे ज्यावेळेस मोबाईल लॉन्च झाले त्यावेळेस जगात नंबर 1 ला असणारी नोकिया कंपनी आज स्मार्टफोनच्या दुनियेत कुठंच दिसत नाही.
हो. हो. हो.
तर याचं कारण असं आहे की त्यांनी काळानुसार स्वतःला बदललं नाही.
हा.
तर शेतकऱ्यांना आत्महत्या का कराव्या लागतायत, तर त्याचं उत्तर सुद्धा याच्यात आहे.
हो.
शेतकऱ्यांनी खर्च कमी करून शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं अतिशय गरजेचं वाटतं.
हो. हो. तर पहा मित्रांनो, फक्त 1,27,000 मध्ये हे जुगाड आहे. म्हणजे तुम्ही जर मार्केटला ट्रॅक्टर घ्यायला गेलात तर 8 ते 9 लाख रुपयाचा ट्रॅक्टर, नांगर हे यंत्र घ्यायला गेलात तर 50,000 रुपये लागतात, पाळी घ्यायला गेलात 30 ते 40,000 रुपये लागतात. पण यांनी माझ्या शेतकरी राजासाठी फक्त 1,27,000 मध्ये हे सगळी शेतीतील काम करणारं एकच यंत्र बनवलेलं आहे, ते फक्त 1,27,000. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
राम राम.
हो, राम राम.
सगळ्या शेतकरी मंडळींचे खूप खूप आभार.
हो.